नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज तूर बाजारभावात पाहायला भेटली वेगाने वाढ. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, चला मग आजचे तूर बाजारभाव पाहूया. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे आज तुरीला किमान दर 8200 व कमाल दर 10,200 तसेच सर्वसाधारण दर 9400 इतका मिळाला आहे. त्यानंतरची बाजार समिती नागपूरमध्ये आज तुरीला किमान दर 9000 व कमाल दर 10,060 तसेच सर्वसाधारण दर 9795 इतका मिळाला आहे. तसेच बाजार समिती रिसोडमध्ये आज तुरीला किमान दर 9200 व कमाल दर 10,000 व सर्वसाधारण दर 9600 इतका आहे. तसेच बाजार समिती हिंगोलीमध्ये आज तुरीला किमान दर 9250 व कमाल दर 10,095 व सर्वसाधारण दर 9672 इतका मिळाला आहे. असेच बाजारभाव पाहण्याकरिता आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.